राम राम शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय आपला चॅनल मर्द मराठा. आणि आजच एक व्हिडिओ सकाळी सकाळी बनवला होता भातशेतीतील तण नियंत्रण त्या संदर्भात. त्याच्यात माहिती दिली नाही, फक्त त्याची कल्पना दिली, त्याचा व्हिडिओ बनवला आहे नंतर. पण आज आज एकादशी आहे, आषाढी एकादशी, आणि आज आम्ही मालवणमध्ये आलेलो आहोत. आणि आमच्याकडची एक मालवणी बोलीतली म्हण आहे, दर्याची गाज, तुम्हाला ऐकायला येत असेल, दर्याची गाज आणि मालवणचं साज एका कधी कमतरता पडत नाही. आणि आज मुद्दाम मालवणमध्ये सहज आलो आलोय ते पण अशा एका शेतकऱ्याला किंवा अशा एका व्यावसायिकाला भेटायला की शेती अनेक प्रकारची करता येते आणि त्याची कल्पना आपल्याला नसते. ह्याच्यापुरतं संपूर्ण संभाषण मी जे करणार आहे ते मालवणी भाषेत करणार आहे, कारण आमच्या भाषेची गोडीच वेगळी आणि जितके आम्ही मराठीत बोलतो त्याच्यापेक्षा मालवणीमध्ये खूप फ्रँकली बोलतो. तुम्हाला आता थोड्याच वेळात त्यांची ओळख करून देतो, तिथपर्यंत तुम्हाला एक नजारा दाखवतो. बघा, ह्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि ही सगळी हिरवळ पाण्यातली दिसते. मला वाटतं हा एक अजोलाचा प्रकार असणार. ही फुटलेली पाण्याची टाकी आहे. वाळूमध्ये त्या ठिकाणी खड्डा मारून ठेवला आहे. असे दोन चार ॲटम बघितले आम्ही. हे नेमकं काय हे तुम्हाला आता लगेच समजेल. त्या व्यक्तींची पण ओळख करून घेतो. हे आमचे मित्र आहेत
बोला बोला.
आणि यांची ओळख आधी पहिल्यांदा तू तुझं नाव सांग.
माझं महेश तुकाराम तोडणकर, राहणार आचरा पिरावाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
बरं, इलाव आम्ही खास करून ना कशा गेलाव की आमका काहीतरी वेगळा समजला म्हणून मी आणि गौरव इलाव.
हो,
आज शूटिंगचं काम माझा भाचा गौरव करतोय आणि एक तुमच्याकडनं एक नवीन काहीतरी शिकोक मिळोक हवा, म्हणजे जेणेकरून शेतकरी नुसते भात भात लावणे किंवा आंबे काढणे, काजू काढणे एवढं शेतीतला विषय माहिती आहे.
बरोबर बरोबर. हो,
आपण दर्याच्या किनारी राहणारे माणसं, पण आमका त्याच्यातली आयडिया तितकीशी नाही, बरोबर ना?
बरोबर.
आधी ह्या पहिला काय हा ह्याच्या आतमध्ये
हे कमळाचं आहे, त्याच्याखाली गप्पी मासे सोडलेले आहेत.
क ही कमळा होती,
हो, कमळाची एक जात आहे.
फुलं येतात का?
फुलं म्हणजे अजून आलेली नाही.
येतात काय ह्याच्या आतमध्ये गप्पी आहेत
हो, हां, गप्पे आहेत, भरपूर आहेत, हजारांनी गप्पे आहेत.
आणि ह्याच्यात ह्याच्यात काय हा गौरव इकडे,
ह्याच्यात पण गप्पीचीच जात आहे, पण वेगळी आहे.
आणि त्याच्यात त्याच्यात पण काय ह्या ह्याच्यात
ह्याच्यात पण गप्पीचीच आहे, पण साध्या प्रकारची आहे ते.
हे साधे गप्पी.
हो,
मासे घेऊ घे. ही मासे जात खायची.
ही ऑस्कर, टायगर ऑस्कर म्हणतात त्याला.
बरं, हे खाण्यासाठी वापरतात की कशासाठी वापरतात?
नाही, हे फिश टँकमध्ये वापर हे करतात, पाळतात.
फिश टँकमध्ये म्हणजे शोचे मासे ते.
हो. हो, शोचे मासे.
ह्या साधारणपणे हे किती किती महिन्याचे आहेत किंवा किती दिवसाचे आहेत?
यांना आता दोन वर्ष झाली. आता हे ब्रिडिंगला चालू झालेत, म्हणजे अंडी घालतात.
या वरनं जो नेट लावलास ना, नेट लावण्याचं कारण काय?
हे कसे पक्षी येतात ना, घार येते किंवा डिच्चा येतो, बगळा येतो, त्यां त्यांना संरक्षणासाठी जाळं लावलंय.
या मा मासे माशांका खाऊ नये म्हणून.
हो हो, खाऊ नये म्हणून. चला इकडे.
मित्रांनो, आमच्या पट्ट्यामध्ये माडाची झाडं भरपूर असतात आणि हे पुळणीवरती हे जी दिसते खालती, पायखाली दाखव जरा आकडे, ही जी दिसते ह्याला पुळण म्हणतात. पुळण म्हणजे ही वाळू आहे आमच्याकडे, त्याला तुमच्याकडे काय म्हणतात? पुळणच म्हणतात ना.
हो.
पुळणीवरती माड चांगले होतात आणि त्या माडाच्या बागेतच यांना मासेचं संगोपन केलेलं. आणखी मगाशी आपण तिकडे पण ते पण केलंस ना काहीतरी, आपण तिकडे जाऊया, तिकडे जाऊया.
हो हो, तिथे पाच टँक आहेत. या.
मालवणी बोल रे दर्जा असं काय मराठीत किती बोलतं? थोडा पॉज करून ठेव.
पुरा आता पुढच्या एका पुरा भरूचा मासे. टँक टँक मागवते. ते ऑस्करांनी ते बघा अंडी घातल्याने, अंड्यातून दोन दिवसांनी पिल्ला बाहेर येताली.
खालती ती आणि ती खालती दिसतात, ती चिकटलेली आहे ती
होय होय, ते बघा खाली अंडी ह्या केल्याने त्यांनी.
दिसत रे. मग ही अंडी घालून किती दिवस झाले?
अंडी घालून का परवाच्या दिवशी घातलेली आहेत. आता येतील उद्या, उद्या बाहेर पडतील पिल्ला.
म्हणजे उद्या येत होता आमका पिल्ला पण बघून मिळाली असती त्याची ऑस्करची.
हा हा हो.
बरं, ह्यो मासो आपली पिल्ला स्वतःची पिल्ला स्वतः खाता काय?
नाही नाही, स्वतःची पिल्ला स्वतः खात नाही.
आणि हे मॉली आणि ह्या
हे मॉली आहेत, गप्पी आहेत.
मिक्स केलेली
हो,
कॅमेरा उभं करून. आणि तिकडच्या टँकमध्ये काय
त्याच्यात पण ऑस्करच होत. ऑस्करचे दोन जोडी आहेत.
ते प्लेटी लावलेले आहेत, त्या प्लेटींवर ते अंडी ह्या करतात, लावतात. त्याच्यानंतर मग दोन दिवसात पिल्ला बाहेर येतात.
मग ते पण कोपऱ्यात ते पण ऑस्करच आहेत.
हो, ते पण ऑस्करच होत.
मग ह्याच्यात नरमादी कशी ओळखायची?
नर मादी आत ही मादी हा ह्याच्यात.
ही ही जास्ती पिव पिवळी पडली आहे ती.
हो हो, ह्याच्यात क्रॉपर हा आणि तो क्रॉपर एक ह्या जात आणि तो टायगर ऑस्कर हा.
हां,
म्हणजे ही वेगळी जाता आणि ती वेगळी जाता.
म्हणजे दोघांचा क्रॉस केलेला,
दोघांचा क्रॉसिंग, हो क्रॉसिंग झालेलो होता.
क्रॉस ब्रीड काढूचा.
हो, कॉपरमध्ये आहेत तो टायगर ऑस्करमध्ये आहे. बाकी सगळे टायगर ऑस्कर आहेत. करूचो लागा.
मित्रांनो, ही बघा परसबागेमध्ये बरेचसे काही नाही काय उचापती करणारे आमच्याकडचे हरवणारे कलाकार मी बरेचसे अवलिया सांगितले. आता या ठिकाणी पण ना यांना कोंबडी आहे ती, ही कोंबडी ही ही समोर जी पिंजऱ्यात दिसते ना ही फायटर, ही पण फायटरची पिल्लं आहेत.
फायटर
किती महिन्याची आहे ती पिल्ला?
तीन महिन्याची आहेत.
ही इकडची कोपऱ्यातली.
हो, ही तीन महिन्याची आहेत, ही चार महिन्याची आहेत दोन, ही दोन महिन्याची आहेत.
आणि आणि ही किती महिने? आणि ही बारकी पिल्ला ह्या उलट्या पिसाचा इकडे एक
हो, एक उलट्या पिसाचा, एक सिल्की आता मोठा कोंबडा सिल्की आहे.
काळा की
नाही नाही, ह्या मोठा कोंबडा सिल्की आहे. ह्या ह्या सिल्की जात.
सिल्की. सिल्की म्हणजे सिल्की जात कसली?
सिल्की म्हणजे ते आपले बाहेरगावी भेटत ना, पॉली पॉली कॅप, ब्रह्मा, ही सिल्कीची जात त्याच्यातली.
हां हां, मग ही एकच कोंबडी हा एका.
हो, त्याच्यात त्याच्याबरोबर होते दोन तीन कोंबडी.
हां,
ही ह्या झाली मेली.
मग आता ही अंडी घालता ही.
हो, अंडी घालता पण ते काय कोंबडो होयो, नाहीतर कोंबडो नसत ना तर ते या अंड्यातून पिल्लू येऊचा नाही.
हां हां, म्हणजे आता शाकाहारी अंडा होत तयार.
हो, पिल्लू येणार नाही. घरी बसवलात ना तुम्ही तर पिल्लू येणार.
आणि ह्या शेडमध्ये काय आहे ह्या?
ह्या शेडमध्ये पण ते रंगीत मासे आपले फिश टँक मधले पाळलेले.
ह्याच्यात हे कसले मासे?
हे व्यवस्थित ती एक रंगीत म्हणून जात आता.
हां,
हे आपले
त्या दर्यातल्या कापट्यावर कोण आहे?
एंजल आहेत, एंजल.
एंजल, एंजल फिश आहे.
हो, रेड एंजल आहेत, ब्लॅक एंजल आहेत.
हां,
आता हे सगळे ब्रीडसाठी ठेवलेले आहेत.
हे मग वाटतं गोल्ड फिश,
हो, हे मंकी गोल्ड फिश आहेत.
मंकी गोल्ड फिश.
हो,
हे बघ, हे बघ, जाळी बघ. ह्या ह्या एका माशाची किंमत किती आहे?
हा, होलसेलमध्ये जर देऊ गेलो ना आता आपण पंचवीस तीस रुपयांनी जातं आणि फिश टँकवाल्या त्याचेच पन्नास साठ रुपयाने एक हे विकतात.
हा, म्हणजे ते दुकानदार विकतो आणि आपण होलसेलमध्ये देतो पंचवीस तीस रुपयान
हो, दुकानवाले पंचवीस तीस रुपयाने एक पीस देऊ शकतो.
पीस आपल्याकडनं. आता किती महिन्याचे आता ते?
हो. हे आता हो दोन अडीच तीन महिने झाले.
म्हणजे हे नवीनच होतं.
हो.
ह्याच्यात खायचं
हे टेट्रा म्हणून आहे.
टेट्रा नाही, टेट्रा आपला आवडतो मासे.
हो, निवन टेट्रा असे ते का जात आता.
मित्रांनो, हे जे दिसत आहेत ना, हे माझ्या फिश टँकमध्ये मासे मी जास्ती पाळायचो. हे दिसायला खूप सुंदर दिसतात. ह्याचं ह्याचं पीस कसं, टेट्राचं पीस कसं विकतास
तो आम्ही होलसेलमध्ये वीस रुपयाने देतो.
होलसेलला?
हो. आणि फिश टँकवाले ह्याच मासू चाळीस पन्नास रुपयाने एक विकतात. ऐंशी रुपये जोडी, शंभर रुपये जोडी असे विकतात.
मग ह्या ह्या सगळ्या टँकमध्ये वेगवेगळ्या जातीचे मासे आहेत.
हो, वेगवेगळ्या जातीचे. हे बघ, याचे फ्लावरान फ्लावरान.
नाही बोलो.
हे बघ, याच्यात फ्लावरान.
हा, हे फ्लॉरनच आहे. हे ह्याची किंमत किती आहे एका पीसची?
एका पीसची दोनशे अडीचशे रुपये पीस किंमत आहे.
बरं, याच्या हवेत किती वेळ ठेवतास त्यांका?
ते काय नाही, ते सोडले तरी तेवढं काय तेवढं फरक नाही पडणार.
काय फरक पडत नाही का?
याच्यामध्ये जोडी ठेवलेली आहे.
काय
जोडी जोडी फ्लावरांची जोडी.
ही काय ब्रिडिंगसाठी आहे की?
हो, ब्रिडिंगसाठी आहे. हे हेडवाली आहे, हेडवाली. हो, त्याची हेड दिसता, पूर्ण हेड दिसता.
हां, दिसतं दिसतं.
हो. हो, नर हेडवालो नर.
हेडवाला नर नाही, विदाऊट हेडवाली मादी.
हा, ती मादी. हो.
म्हणजे वरती ज्याच्या टिंबरूक येतात तो नर.
हा,
इकडे इकडे काय आहे ह्या बाजू?
इकडे टर्की पाळली आहेत, गावठी कोंबडी आहेत आणि टर्की आहेत.
काय काय केलास केलास काय काय आज?
हा पाळलं.
बरं, हे मासे ना तुम्ही एवढे सगळे अं, बघा, शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं दुखणं काय असतं की आप- शेतकरी करू शकता काय?
हो.
म्हणजे आपण काय करू शकता, तयार तयार काय करू शकता, पण लफडा मोठा असा होता की त्या तयार केलेला माल घालायचो खय, विकायचो खय, मग ह्याची सोय काय करतात?
आपण काय करू शकतो फक्त काय हा. हा आता ते आता काय करतात, आप आम्ही मुंबईत पाठवून देतो.
हा,
होलसेल रेटने जेवढी आपली असतील तेवढी आम्ही पाठवून देतो ऑफ सीझनमध्ये.
मी मुंबईत पाठवतो तिकडनं.
हो, कुर्ला मार्केटला पाठवतो.
मग ती तुमची लिंक लावलेली आहे.
हो.
मग बरं, अं, समजा ह्या धंद्यात जर दुसरं कोण उतरणार असेल हं?
हां.
अं, तर त्यांना उतरायचा की नाही उतरायचा, तुमचा काय मत?
सरकार मान्य त्याच्यावर एक स्कीम हा, कांदळवनवाल्यांची स्कीम हा.
सब हां
ते आपण बायोफ्लॉक टँक देतात ते किंवा असे फायबरचे टँक देतात.
हां
नऊ टँकचं त्यांचं हे हा. त्याच्यामध्ये सबसिडी पण हा.
हां.
एक पंचवीस टक्के रक्कम भरायची आणि ते आपण स्कीम ह्या करायची घ्यायची आपल्या. ते मग शेड शेडसाठी पैसे देतात, जागेचा भाडा देतात. तुमच्याकडे जर जागा उपलब्ध नसली तर ते दुसऱ्याची जर जागा घेतलास तर ते भाड्या तत्वावर ते तुमका भाडा देतात महिन्याच्या महिन्यात. अशी त्यांची स्कीम आहे.
आणि मग अ, तो पैदा झालेलो मासो, तयार झालेलो मासो ते स्वतः घेऊन जातात.
हा, ते स्वतः घेऊन जातात जर.
म्हणजे विक समजा आपण मार्केटमध्ये तो विकू नाही शकला तर त्याची जबाबदारी ते घेतात.
हा हा, जबाबदारी ते घेतले. ते आपल्याक हे करून देतले, खपवून देतले, खंय पण ते देतले, म्हणजे जंय त्यांची मागणी हा थंय ते नेवन देतले.
म्हणजे असं असं तर होत नाही ना की म्हणजे जसे की अ, म- धरून चला एक आता गावठी कोंबडी पाळलेली आहे किंवा कावेरी बिवेरी पाळतात, ठराविक जण पा- पाळण्यासाठी देतात आणि मग ती तयार झाल्याच्या नंतर किंवा एखाद्या कंपनीशी तुम्ही कॉन्टॅक्ट केलास तर ती कंपनी तुमका ठराविक पक्षी येतात, एवढे तुम्ही जगवायचे एवढे, त्याच्यानंतर जर समजा त्याच्यापेक्षा जास्त जर मेले किंवा मर झाली किंवा वजन भरला नाही, ते किलोचा रेट ठरलेलो असता आणि मग ते आडून पाडून मागतात, तसलो प्रकार होता का याच्यात?
हा, बरोबर. बरोबर. हा. हा, बरोबर. हो. बरोबर. हो. कोंबड्याच्या ह्याच्यात कसा होता, एका जर रोग इलो समजा तर ते कोंबडी सगळीच्या सगळी बॅच मरा शकता. तसं माशाच्या ह्याच्यात नाही. माशाच्या ह्याच्यात कसं मरतूक कमी होता.
म्हणजे मासो दगावत नाही.
हो, ह्याच्या अगोदर मी कोंबडी पाळलेलं आहे. आर आर म्हणून एक आरे कॉलनीतून जात आणलेलं आहे.
हा,
ती पण तशीच पाचशे पिल्ला आणून मोठी केलंय मी. एका दिवसाची पिल्ला आणून मोठी केलंय. ती अंडी घालूक लागली. पण अंड्याचा काय होय, अंडी जास्त प्रमाणात गावाक लागल्यामुळे मी तरी शंभर रुपये डझन अंडी ठेवलेलं आहे. आर आर म्हणून जात होती चांगली, रोड आयर्न रेड म्हणून.
होय, रोड आयलंड रेड माहिती आहे.
हा, तर ती अंडी जास्त गावत तरी मी बाजारात तिचं या करी. पण जर आपला जे आठ रुपयान किंवा दहा रुपयान अंडा खपताला तर जर होलसेलमध्ये जर आपण घालू गेलो तर पाच नाही तर सहा रुपयानंच मागेल. मग आपल्या आता खाद्य, आता खाद्य कसा त्याचा महाग झाला, खाद्य आणि अंडा तर आपल्या एवढ्या कमी ह्याच्यात देऊन आपल्याला आता परवडणार नाही.
हा, मग अडवून मागतात, परवडत नाही, बरोबर आहे.
हो, आठ किंवा दहा रुपयान गेला ना तर आपल्याला आता परवडता.
मग तसो प्रकार ह्याच्यात होत नाही.
नाही, ह्याच्यात तसं प्रकार होत नाही तो.
मग ह्या माशांका रोग खयचे येतात काय?
त्यांका पण एक प्रकारचा रोग येता, एक फंगस म्हणान, फंगस पकडता, त्याच्यात ते मासे लाल चट्टे पडतात आणि ते मरतात.
हा, फंगस येतात बरोबर आहे. मग त्याका इलाज काय करतात?
हा, तर आपल्या त्याची घाण रोजच्या रोज विष्ठा असतात माशांची, ती काढीत राहावा कोई आणि पाणी चेंज करत राहायचा. म्हणजे एक दोन दिवसांनी किंवा आठ दिवसांनी पाणी चेंज करायचं.
बदलायचा.
हा, फंगस पकडून म्हणजे त्याच्यात ह्या पकडून अमोनिया एक तयार होता, त्यांच्या विष्ठेमुळे अमोनिया तयार होता, अमोनिया वायू.
आणि हां,
तो जर पाण्यात मिक्स झालो ना, मग ते माशांका रोग रोग चालू होता.
मग ते का काय औषध म्हणजे असं लिक्विड बिक्विड काय औषध नाही आहे?
हा, लिक्विड येतात ती, पण कसा आता डॉक्टरांच्या ह्यानी ते जे त्यांचे तज्ज्ञ होत ना डॉक्टर लोक, ते प्रमाणात टाकूचा लागतात त्या पाण्यात.
मग तुमच्याकडे अशी असं कधी प्रकार झालो काय, फंगस बिंगस येणे प्रकार झालो काय?
हो, आमच्याकडे पण झाला, पण आम्ही कसा पाणी क्लिअर ह्या करत, क्लिअर शक्यतो पाणी क्लिअर ठेवतो, घाण होऊ, हा खराब पाणी होऊ देऊच नाही.
नाही, खराब पाणी होकच देत नाही. मग ह्या सगळ्या एवढ्या टाकींमध्ये साधारण किती लिटर पाणी लागतं?
ह्याच्यात जवळजवळ हे दोनशे दोनशे लिटरचे सात टाकी आहेत आणि हो, आणि हे हजार हजार लिटरचे आहेत दोन.
म्हणजे चौदाशे लिटर झाला. हजार लिटरचे दोन म्हणजे चौदा आणि चोवीसशे लिटर पाणी, अडीच हजार लिटर पाणी झालं.
हो. हो, अडीच तीन हजार लिटर पाणी राहता त्याच्यात.
आणि बरं आता बघा, ह्या सगळं पाणी परिपूर्ण गोडा, बरोबर ना?
हा हो, बरोबर.
पण आपण जय राहताव थंय पाणी असता मचूळ, बरोबर ना?
हा हा बरोबर.
मग मचूळ पाण्याचो आणि ह्या माशांचा असा काय हे होता काय, म्हणजे मचूळ पाणी जर हेंका इला तर मासे नगावतात, मरतात,
हो. नाही, तसं काय हे होणार नाही तेवढं, कारण हे कसे गोड्याच पाण्यातले होत ना, ते निमखारा.
त्रास होत नाही. नाही तुमच्याकडे तुमच्याकडे आता आम्ही इलाव ना पाणी प्यायला मग अशी ना, तर पाणी कसं दर्याच्या बाजू आपल्याकडे सगळीकडेच, म्हणजे जसा माझ्या गावात गावता तसा थंय वा, बरोबर ना?
हा बरोबर. हो बरोबर. होय होय. दगडातला पाणी वेगळा, वाळूतला पाणी वेगळा, असे फरक असता. हो
मग त्याचो आ
निमखारा येतात, निमखारा.
हो, निमखारा.
आणि खारा मग तो मसूळ जा पाणी होता तेका मग ह्या ह्या माशांका त्याचो काय प्रॉब्लेम येत नाही.
हा, नाही नाही, तेवढं प्र ह्या होणार नाही. ते पी एच मीटर म्हणा, त्यांचो एक ह्या येता कांगणवाल्यांचो पी एच मीटर असता, त्यांचा पाणी चेक करतात आधी ते, म्हणजे काय जर फरक असा तर माशांवर उद्या त्याचा परिणाम होऊ नये म्हणून तो पी एच मीटर येता एक.
हां बरं, हे सगळं आता तुमचा मगासून आम्ही ऐकला, तिकडे बघितलं, बाहेर प्लॉट बघितला, तिकडचं बघितलं. हे मासे पाळण्यासाठी तुम्ही प्रॉपर अशी ट्रेनिंग बिनिंग घेतलास काय?
हो, मी सा सात दिवसाचो ओरोसला मुळदे म्हणा ना, थंय सात दिवसाचो कोर्स केलाय.
हां, मुळदेत सात दिवस होत असते.
हो, तो सरकारी मान्य आता.
मग ते सात दिवस कोर्स केल्याच्या नंतर तुमका ही सबसिडी म्हणजे हे जो कादळबनवाले तुमका हे जे देतात ते सात दिवसाचा कोर्स करण्याची गरज पडता पाहिजे.
हो हो, ते कोर्स फ्रीमध्ये असता, त्यांची राहण्याची सोय असता, सात दिवस तुमका फ्री जेवण असता.
कोर्स केलेल्या माणसं नाही, पण त्या सगळा कोर्स केलेल्या माणसाकच म्हणजे सर्टिफाईड माणसाकच ह्या करता येतात, दुसऱ्या करता येत नाही.
नाही नाही, असा काय नाही.
तर कोणी करू शकता,
फक्त हा कोणी पण करू शकता, फक्त त्याच्यातली तुमका थोडी नॉलेज होया, माहिती होया.
माहिती होया.
हो.
बरं, अजून आणखी वेगळा आणखी ह्याच्या व्यतिरिक्त आणखी काय केला?
ह्याच्यावरती ते काय नाही, कोंबडी पालन केलं आहे.
हां
तर ते आत्ता पण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, एक पंधरा दिवसाचा ऑनलाईन सर्टिफिकेट काढलेला. की माका सगळ्याचीच आवड आहे, असा नाही की कोंबडी, सगळ्याची आवड आहे.
हां कुर कुर्लो बिर्लो खंय पडला?
कुर्ले खाली हे केलं आम्ही, जे सी बी लावून खड्डो मारलो एक शंभर बाय दीडशेचो मोठो खड्डो मारलो.
हां
त्याच्यात आता बॉक्स टाईप म्हणजे खेकडा पालन करूचा.
करूचा.
हो.
मित्रांनो, परत कधीतरी आवर्जून या ठिकाणी येणार. मगाशी तुम्हाला सांगितलं आचरा म्हणजे मालव देवगडवरून जर जर कोण येणार असतील तर जर मालवणाकडे जाताना आचऱ्या त्याच्यावर ना उजवीकडे वळायचं, डायरेक्ट आचरा बंदरकडे जो रस्ता आहे त्या रस्त्यावर आचरा पिरावाडी पिरावाडी द्यायचा.
आचरा पिरावाडी. पिरावाडी
बरं बरं, ही माणसं पण ना, म्हणजे मी पहिले सगळ्या व्हिडिओ सांगते, आमची कोकणी माणसं एकदम कॉपरेटिव्ह माणसं, मन मिळावू माणसं.
मारुती मंदिरच्या बाजू.
हवी ती माहिती जशी सुनील माळीच्या व्हिडिओमध्ये सुनील माळीने काय केलं आणि ते दाखवलं होतं, तशी हवी ती माहिती माहिती तुम्हाला ही मंडळी देऊ शकतात. ज्यांना कोणाला ह्याच्यात उतरायचं असेल त्यांनी ह्यामध्ये यांचा नंबर देखील येईल, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. बरं, एवढं त्रास जर कोणी दिल्यान आणि कोणतरी असं प्रयत्न करत असलो मासे पळवतो तर ते का माहिती देशाल की नाही देशाला?
हां. हो हो, आम्ही आवर्जून माहिती देऊ.
नाही तर मी माझ्या मनात बडबडत जायचंय.
नाही नाही, आम्ही कधी पण कोणी पण येऊ देत, आम्ही हवी ती माहिती देऊ शकतो.
मित्रांनो, हेच आहे बघा. आणि मी प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक माझं आरवलीचं वाक्य बघा, आपला भारत देश समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही, पण आपल्याला शेतकऱ्याचा रुपयान रुपया वाचवता आला पाहिजे. शेतकऱ्यांना रुपया रुपया जर वाचवला तर निश्चितच भारत देश समृद्ध होईल. आणि सगळ्यांना माहिती आहे, माझे व्हिडिओ भले लेट अस येत असतील किंवा मी व्हिडिओ बन कमी बनवतो किंवा चॅनलवरती खूप दिवसांनी येतो, पण जे येतो घेऊन ते रिअल फॅक्ट असते, ज्याच्यामध्ये माहिती परिपूर्ण असते. माझं एक तत्वच आहे, हात कंगन को आरसी क्या और पढे लिखे को पारसी क्या. ही जाणकार माणसं आज ह्या आजच्या भेटीच्या दरम्यान आज ह्या गाठभेट घेतली आहे, त्या गाठी भेटीमध्ये यांच्यासारखी जाणकार माणसं मिळाली आहेत. जर व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणाला टाकीतलं मच्छीपालन करायचं असेल, म्हणजे आपल्या शोभिवंत मासे ना, हे शोभिवंत माशांची जर पालन करायचं असेल तर आवर्जून भेट द्या.
हो, शोभिवंत मासे.
आणि ह्या इकडे या निसर्गरम्य वातावरण पण खूप चांगलं आहे. बरं, इकडे भावरा बिवरा कधी मिळतात दर्यात?
आता दोन महिने बंद आहे. ऑगस्ट, हो, ऑगस्ट पासून चालू होतो धंद्या.
नारळी पौर्णिमेच्या नंतर सुरुवात करता.
हो, एक ऑगस्ट पासून.
तुमच्या दा तुमच्या दाराकडे पण बरीचशी जाळी बिळी बघलंय,
हो, आम आमचा स्वतःचा दोन दोन तीन बोटी आहेत आमची स्वतःची माशाची.
दोन तीन बोटी आहेत, म्हणजे नारळी पौर्णिमेच्या नंतर असं मासे पण मिळते.
हो. हो, मासे आहेत.
<laughs> मित्रांनो, याच्यानंतर टर्की दाखवतो आणि ते पण का आणले ते पण सांगा, बघूया, विचारूया. खयसून दिसतात टर्की आपल्याला तिकडनं?
हो, बाहेरसून जाऊ पाहिजे.
काय घेऊ नको.
बघून पिसारे फुलवले जवळसूनच घेऊ बघ कसं त्याच्या मधसून. हा, अशी
ही जोडी कशी मिळाली टर्कीची?
ही पाचशे रुपयाने एक गावलेला पिल्लू एका एका महिन्याचा मुंबईतून.
है ना आणला अशी मुंबईत ना, म्हणजे
मुंबईत ह्याच्यात आरे कॉलनी आरे कॉलनीत पण गावतात.
आरे कॉलनी ना? हां
मी दुसऱ्या ह्याच्याकडून आणले, म्हणजे ह्याच्यासून आणले ती आपल्या वडाळा वडाळ्याच्या थंयसून आणले.
बरं, हे प- फायदो काय याचो टर्कीचो?
हे मी ह्याच्यासाठी पण जाता आपल्या, जसं आपण कोंबडीचं मटण करतो ना तसा पण.
हां, तुम्ही कधी खाऊन बघितलं असेल मटण
नाही खाऊ नाही, पण ते गोव्या ठिकाणी असे तिची मागणी खूप आहे.
हे, टर्कीची?
हो, सात सात पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ किलोची होतात एक एक टर्की.
मग ह्याची पण पैदास कर. बरं, हे अं, जनावरावर किरडावर बिरडावर मारून खातात काय?
होय होय हो.
हां, बघलास?
ही जर ओपन असली ना ही सगळा ह्या करतात, पाली साप बी बारीक बारीक सारे मारून खातात, पण ओपन होय.
हां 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 काय काय शिल्लक ठेव काय शि
हा ओपन अशी आता ही तशी पॅक त्याच्यामुळे एवढी या नाही.
पण ही परत अं, आपल्या पिंजऱ्यात परत पाठी येतात की हा हाकलून आणूचे लागतात?
नाही नाही, आकलून अडूची लागतात.
ओपन ठेवली तर
हो.
मी झा उडून झाडावरती बसतात की जमिनीवरतीच असतात?
नाही, ती झाडावरती बसणारी एक गिनी फाऊल म्हणून जात होता, ती झाडावर बसतात उंच उंच वर.
हां, ती नाही तुमच्याकडे.
नाही, ती आमच्याकडे नाही आहेत. माझ्याकडे टर्की आहे आणि गावठी आहेत तीन.
मित्रांनो, अ, तुम्हाला बऱ्याचशी बरीचशी माहिती एकाच व्यक्तीकडनं मिळाली. बरं, काय म्हणता माहिती आहे, तुमचं तर नाव पूर्ण, गावाचं नाव आणि टेलिफोन नंबर अ, सांगायचो.
हां, माझं नाव महेश तुकाराम तोडणकर, राहणार आचरा पिरावाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आचरा पिरावाडी दिल्यानंतर मारुती मंदिराच्या बाजूक यायचा. माझा mobile number seven nine seven two one four seven zero nine two.
मित्रांनो, आजचा हा जो ही गाठभेट माझी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून अ, सांगा, कमेंट्स करा. अ, आणि अशाच अ, वेगवेगळ्या अवलियांना अ, मी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावात जाईन त्या त्या ठिकाणी तुम्हाला निश्चित भेटवणार आहे. आजचा बराचसा व्हिडिओ मी मालवणीत केला, माझे बरेचसे व्हिडिओ सगळे मराठीत असतात.
हां
आणि कसा होता, शेवटी आपली माणसं भेटली की भावना उचंबळून येतात.
बरोबर. हो हो
अ, आवर्जून ये- यांच्याकडे या. माशाच्या सीझनमध्ये आला तर निश्चित तुम्हाला मासे खा- खाऊक मिळतील, केव्हाही यावा.
हो, मासे खाऊ गावतले केव्हा येऊ.
मालवणचा रस्सा म्हणजे काय, म्हणजे प्रॉपर मालवणी जेवण म्हणजे काय निश्चित बघायला मिळेल.
हो
आमच्याकडे आल्याच्या देवगड पट्ट्यातलं एक अ, तिकडची टेस्ट वेगळी, तुमच्याकडची टेस्ट वेगळी.
हो, आमच्याकडची टेस्ट वेगळी.
तुमच्याकडे अ, म्हणजे तसं बनवण्याची पद्धतच वेगळी आहे आणि आमच्याकडचा बनवण्याची पद्धत हां
हो हो बरोबर. वरच्या पट्ट्यातली वेगळी आणि आमच्या गापतांची वेगळी.
ना हा गाव गाव म्हणजे गाबीत गाबीत समाजाकडे, म्हणजे जर गाबीत समाज असलो तर त्यांच्याकडे मासे खाण्याचा म्हणजे तो नादच करायचो नाही, ती पद्धतच वेगळी.
<laughs> हा बरोबर. हो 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 बरोबर.
त्यामुळे निश्चित कधीतरी या, आवर्जून या आणि भेट द्या. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पण असा प्रयत्न करा. आणि महेशने जसं सांगितलं अ, तसंच अ, अ, तुम्हाला जर शक्य झालं तर महेशला फोन करून ह्या स्कीम काय आहेत, काय करता येतं, कसं करता येतं याची परिपूर्ण माहिती द्या. निश्चित अ, तुमच्यासाठी वेळ काढणारी ही व्यक्ती आहे. आज अ, एवढंच सांगतो आणि तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.